कुठं जायचंय तुला?
तुला.
का जायचंय?
हिथं घालायला द्यायचे.
नाही नाही, तुला काय झालंय? तू टुचीला जाणार आहे.
बाबा.
तुला ताप आलाय का?
हं.
कधी आलाय ताप?
सकाळी.
मग आता तुला कधी जायचंय दवाखान्याला?
संध्याकाळी.
संध्याकाळी?
हं.
बाबाला घेऊन जाते. तुला टुचीसाठी दवाखाना करायचा आहे का?
हं.
टुची देताना रडणार का?
नाही.
रडत नाही का?
हं.
का?
इथं दिसते घालाय.
हे तर देते ते गालात.
हं.
टुची कुठं देते डॉक्टर?
इथं.
हे तर देत नाहीत का?
नाही.
हे तर लागलोय.
इथं बी लागले.
मग इथं द्यायची का टुची?
इथं बी लागले.
लागलोय.
इथं बी लागले.
लागलोय.
हं.
मग दवाखान्यात जायचं?
हं.
आता काय काय लावले कपाळाला?
हं?
काय काय लावले डोक्याला?
काय?
विक्स ते लावले ना?
हं.
बरं वाटतंय का?
नाही, बरं वाटत नाही.
मग टुची केल्यावर बरं वाटेल का?
वाटत.
वाटेल?
हं.
तुला टुचीच करायची आहे का?
हं. गाडी नाही माझ्या भीती.
गाडी नाही तुझ्यापाशी?
हं.
मग कधी जायचं दवाखान्याला?
सकाळी.
सकाळी? उद्या सकाळी?
हं.
मग आता तू संध्याकाळी झोपणार का?
झोपणार.
झोपणार?
हं.
<laughs> बाय बाय कर. सबस्क्राईब करा.
ताप काही खरा.
मी दवाखान्यात जाते, नीट होऊन येते मग.
नीट नीती.
कुठं जाऊन?
कुठे जाऊ?
<laughs> दवाखान्यात जाऊन.
तुम्ही जा, तुम्ही जा की.
बाय बाय मग.